मित्रांनो, अ, मित्रांनो, अ, अ, कुणी असं आता कमेंट टाकायची नाही की गड्यासारखं गडी असून रडतोय एवढ्या सकाळ सकाळ. गड्याला पण लय त्रास होत असतो बा. कोण म्हणतोय गडे नाही रडू शकत, गडी रोज रडतोय आतून खूप. आज माझ्या मित्रांनो, कसं असतोय माहित आहे का, प्रत्येकाचंच मन दुखतंय हो, प्रत्येकालाच रडू येत आहे, गडी असू बाई असू, पण गडी दाखवत नसतोय. मित्रांनो, आता तुम्हाला वाटेल हा काय इथं काय युट्यूब वरती रडून दाखवेल, काय सिंपती मागतोय का, तसं काय नाही, काय नाही तसं. तसं काय नाही मित्रांनो, काय नाही, सिंपती पिंपती काय नाही. काय करावं काय नाही, काय कसं राहावं काय समजायला गेलंय हो, काय समजायला गेलंय. प्रत्येक दुःख माझ्याच नशिबात का असतात, प्रत्येक दुःख माझ्या देवानं माझा जन्मच करताना दुःखच फक्त दुःखच दिलेत मला. म्हणजे माझं माझं नशीबच असं कोणत्या पेननं लिहिलंय काय माहित की दुःख संपतच नाही. रोज एक नवीन दुःख, रोज एक नवीन दुःख, रोज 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 तेच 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 ते, नुसता जीवाचा कंटाळा आला. असं वाटतंय कुठं तर निघून जावं, नाहीतर काय तर करून घ्यावं, पण या जीवनात काय अर्थ नाही असं वाटतंय. लय क- लय कंटाळा आला या जीवनाचा. मी रातभर नुसता रडून रडून माझं डोळे सुकले, अश्रू देखील डोळ्यातले संपले हो. एवढा त्रास व्हायलाय मला मित्रांनो, काय करावं ते समजेना. देवानं माझ्याच माग काय लावली ही असली साडासती.
मित्रांनो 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 मित्रांनो, काय कर सांगा, कसं तर जगावं माणसानं. मला लय नाका जीव आलंय हो. आका खाल्लेलं माझ्या अंगातलं रक्त हटायलंय हो. रातभर नुसता मच्छर लय चावायला तो.
有人，
मित्रांनो, मच्छर लय चावते तो, माझं सगळं रक्त पेलं मच्छरांनी.
有人。
आता मी जर घराकडे नाही आलो, पोरग मला सोडून पळून जाईल गाडी घेऊन. निघतो आता कामाला, घरला हो, घरला चाललोय. सात वाजल्या सकाळच्या, सात वाजत आल्या. बाय.